नमस्कार. आस्थापना बदलून मिळेल का? जिल्हा बदलून मिळेल का? जिल्हा परिषद शाळेमध्ये नियुक्ती कधी होणार आहे? ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय, नगर परिषद, नगरपंचायत यामध्ये नियुक्ती सध्या सुरू आहे का? पेमेंट कधी होणार आहे? नवीन विद्यार्थ्यांना संधी कधी मिळणार आहे? काही ठिकाणी नवीन प्रशिक्षणार्थ्यांना घेतलेलं आहे, परंतु आमच्या आम्ही फॉर्म भरलेला असून देखील आम्हाला अजूनसुद्धा नियुक्त केलेलं नाही आहे, त्याच्या संदर्भामध्ये काय आहे? माझा कार्यकाळ संपलेला आहे परंतु पत्र निघालेलं नाही आहे, परंतु माझी आस्थापना मला म्हणत आहे की तू कंटिन्यू कर, अशा परिस्थितीमध्ये मी काय करू? आधार व्हॅलिडेशन किंवा रिन्युअल पोर्टलवरती कशा पद्धतीनं करावं? एप्रिलपासून पेमेंट किती मिळणार आहे? अंशकालीन प्रमाणपत्र आपल्याला मिळू शकते का? कृषी विभागामध्ये नियुक्ती कधी होणार आहे? अशा प्रकारचे प्रश्न विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये विचारलेले होते. या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे योजना दूतांचं काय? या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या व्यतिरिक्त जर आपला प्रश्न नसेल तर आपण हा व्हिडिओ पाहणं थांबवू शकता. पहिला प्रश्न आहे की आस्थापना बदलून मिळेल का? तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुमच्या ठिकाणी दुसरा प्रशिक्षणार्थी भरला गेला असेल तरच तुम्हाला आस्थापना बदलून मिळेल, अन्यथा तुम्हाला आस्थापना बदलून मिळता येणार नाही. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, सर जिल्हा बदलून मिळेल का? म्हणजे काही विद्यार्थ्यांची नियुक्ती ही दुसऱ्या ठिकाणी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे, त्यांच्या जिल्ह्यामध्ये जागा रिक्त नसल्या कारणामुळं, तर अशा विद्यार्थ्यांचा जिल्हा बदल होणार नाही. पेमेंट कधी होणार आहे? ज्या विद्यार्थ्यांचं जानेवारीपासून मार्चपर्यंतचं पेमेंट राहिलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना सांगतो की मार्च महिना कालच संपला, त्यामुळं मार्चचं पेमेंट होणं तर शक्यच नाही इतक्या लवकर, परंतु दहा ते पंधरा एप्रिलच्या दरम्यान सर्व विद्यार्थ्यांचे पेमेंट होतील अशा प्रकारची माहिती पोर्टलवरती जो हेल्पलाईन नंबर दिलेला आहे त्यावरनं माहिती मिळवून या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे की दहा ते पंधरा एप्रिलच्या दरम्यान पेमेंट होऊ शकते. माझा कार्यकाळ संपलेला आहे, पत्र निघालेलं नाही आहे, कंटिन्यू करा असं म्हणत आहेत आस्थापनेवाले, तर मी काय करू? तर तुम्ही त्या ठिकाणी कंटिन्यू करू शकता. फक्त पत्र निघाल्याच्या नंतरच तुम्हाला नियुक्ती मिळेल, तुमचा रुजू अहवाल घेतला जाईल, तुमच्याकडून स्वयं घोषणापत्र घेतलं जाईल आणि तोपर्यंत तुम्ही एक विनंती अर्ज देऊ शकता आणि तशा प्रकारची जॉईनिंग करून घेण्यासंदर्भामध्ये जी आर लावून तो एक फॉर्म जो आहे आस्थापनेला देऊ शकता. आस्थापना जर तुम्हाला पत्र निघण्याच्या पूर्वीच म्हणत असेल की तुम्ही कंटिन्यू करा, याचा अर्थ की तुम्ही चांगलं काम केलेलं आहे, त्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे आणि म्हणून तुम्ही कंटिन्यू करायला काही हरकत नाही. आधार व्हॅलिडेशन किंवा रिन्युअल कसे करायचे? तर या संदर्भामध्ये तुमचा युजर I D आणि पासवर्ड तुमच्याकडे आहे, तो घेऊन आपल्या पोर्टलवरती, महास्वयं पोर्टलवरती किंवा आपल्या योजनेचं जे पोर्टल आहे त्याची वेबसाईट सर्वांना माहिती आहे. तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ऑफिशियल वेबसाईट असं टाकितल्याच्या नंतर जो पहिलंच पेज ओपन होते, पहिली लिंकवरती तुम्ही क्लिक करा.
त्यानंतर त्या ठिकाणी लॉग इन केल्याच्यानंतर बाजूला एक तुम्हाला विंडो दिसेल आणि मग त्या ठिकाणी आधार व्हॅलिडेशनसाठी तुम्हाला पर्याय येईल. तर ती तुम्ही के वाय सी प्रकारे ज्या पद्धतीने आपण करतो तशाच पद्धतीने आधार व्हॅलिडेशन करायचं आहे. तुमचं आधार कार्ड टाकल्याच्या नंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा एंटर केला, कॅप्चा भरला की तुमचं आधार व्हॅलिडेशन किंवा रिन्युअल होऊन जाईल. एप्रिलपासून पेमेंट किती मिळणार आहे? तर सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की तुम्हाला आधी जे पेमेंट मिळत होतं तेच मिळेल. तुमचं शिक्षण जरी वाढलेलं असेल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असून तुम्हाला जर पूर्वी बारावीच्याच बेसवर नियुक्ती मिळालेली असेल, अशाही परिस्थितीमध्ये जे तुम्हाला आधी मानधन मिळायचं तेवढंच तुम्हाला मिळेल, त्यामध्ये वाढ होणार नाही. अंशकालीन प्रमाणपत्र मिळेल का? तर सर्व विद्यार्थी म्हणतात की म्हणजे बहुतांशी विद्यार्थी म्हणतात की सर अंशकालीन सर्टिफिकेटची मागणी आपण करायला काय हरकत आहे. परंतु मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्याला अंशकालीन सर्टिफिकेट मिळू शकत नाही. एम्प्लॉयमेंट ऑफिस ते आपल्याला देणार नाही, कारण की आपण प्रशिक्षणार्थी आहोत, प्रशिक्षण घेत आहोत. जोपर्यंत आपण काम करत नाही, म्हणजे आपण प्रशिक्षण घेत आहोत, जरी आपण काम करतो पण तरीसुद्धा ते आपल्याला प्रशिक्षणाचाच एक भाग आहे. मुळामध्ये आपल्याकडून काम करून नाही घ्यायला पाहिजे, तर एखादी आस्थापना कशा पद्धतीनं चालते हे आपल्याला समजावून सांगितलं गेलं पाहिजे की आवक जावक असं लिहितात, आमच्या शाळेचा कारभार असा चालतो, पंचायत समिती असं फंक्शन करते, किंवा एखादं ऑफिस ज्या ठिकाणी तुमची नियुक्ती झालेली आहे ज्या टेबलवरती, तर त्या टेबलचं नेमकं कर्तव्य काय आहे, ते कर्तव्य कशा पद्धतीनं पार पाडलं जातं हे तुमच्याकडून करून घ्यायला पाहिजे. म्हणजे तो एक प्रशिक्षणाचा भाग आहे. परंतु ते करत असताना अनेक वेळेला ॲक्च्युअली हे काम कसं पार पाडलं जातं तर हे तुम्हाला काम करायला लावतं. तर त्याच्यामुळं आपण प्रशिक्षण घेत आहोत, आपण रोजगार किंवा कामगार म्हणून त्या ठिकाणी नियुक्त नाही आहोत, कर्मचारी म्हणून नियुक्त नाही आहोत, त्यामुळं आपल्याला अंशकालीनचं सर्टिफिकेट मिळणार नाही. कृषी विभागामध्ये नियुक्ती होणार नाही का? तर कृषी विभागामध्ये नियुक्ती सुरू आहे, ग्रामपंचायतमध्ये सुद्धा नियुक्ती सुरू आहे, तलाठी कार्यालयामध्ये नियुक्ती सुरू आहे, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका या ठिकाणी नियुक्ती सुरू आहे, पोलीस स्टेशनमध्ये नियुक्ती सुरू आहे, सामाजिक न्याय विभागामध्ये नियुक्ती सुरू आहे, महिला विकास विभागामध्ये नियुक्ती सुरू आहे, फक्त एस टी महामंडळामध्ये सुद्धा नियुक्ती सुरू आहे, पशुवैद्यकीय याच्यामध्ये सुद्धा नियुक्ती सुरू आहे. सगळ्याच ठिकाणी नियुक्ती आहेत सुरू. फक्त एकाच ठिकाणची अडचण आहे, ती म्हणजे जिल्हा परिषद शाळांची, शाळा आणि महाविद्यालयांची. खाजगी शाळा असतील किंवा मग महाविद्यालय असतील किंवा मग जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, नगर परिषदेच्या शाळा असेल किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, या सर्व ठिकाणी विद्यार्थ्यांची रुजवणूक होत नाही आहे. या संदर्भामध्ये त्यांनी वरिष्ठांच्या सूचना मागवलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की वरिष्ठांच्या सूचना दहा एप्रिलपर्यंत येतील.
बघा, आता अनेक विद्यार्थ्यांना असा भ्रम आहे की आपली नियुक्ती जूनमध्ये होईल का, जूनच्या नंतर होईल का? तर मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना सांगू इच्छितो, एवढा वेळ लागू देणार नाहीत, कारण की तो तसं जर झालं तर एप्रिल आणि मे असा दोन महिन्याचा खंड त्या ठिकाणी पडणार आहे. शाळा ही चौदा जून आणि सव्वीस जूनपासून सुरू होते, त्यामुळं चौदा जून आणि सव्वीस जूनमध्ये जर तुमची नियुक्ती होत असेल तर साधारणतः अडीच महिन्यापेक्षा जास्तचा खंड तुमच्या प्रशिक्षणाच्या दरम्यान पडणार आहे. काही विद्यार्थ्यांचा कार्यकाळ हा एका महिन्यापूर्वी पूर्ण झालेला आहे, त्यांच्या प्रशिक्षणामध्ये तीन ते चार महिन्याचा खंड पडेल आणि अकरा महिन्याच्या प्रशिक्षणासाठी दीड ते दोन वर्ष लागत असतील तर हे चुकीचं होणार आहे, प्रशिक्षणार्थींवर अन्याय होणार आहे. परंतु आपल्यावरती अन्याय होत आहे याची जाणीव प्रशिक्षणार्थी बांधवांना नाही आहे. व्हॉट्सअपवरती मेसेज पाठवण्यात, यूट्यूबच्या व्हिडिओवरती कमेंट करण्यात, इतरांना ज्ञान देतच आपला महत्त्वाचा वेळ जात आहे, याची जाणीव कुठंतरी जिल्हा परिषद शाळांमध्ये काम करणाऱ्या बहुतांशी प्रशिक्षणार्थी बांधवांना नाही आहे. ही वस्तुस्थिती आहे. तसं जर असतं तर जिल्हा परिषद शाळांमध्ये सर्वाधिक प्रशिक्षणार्थी बांधवांची संख्या आहे, परंतु तरीसुद्धा आम्ही आमच्या न्याय हक्कासंदर्भामध्ये जिल्हा सहाय्यक आयुक्त किंवा विभागीय आयुक्त किंवा मुख्य सचिव यांना आत्तापर्यंत पत्र लिहिलेलं नाही आहे आणि शिक्षण विभागाच्या संदर्भामध्ये सूचना निर्गमित करा किंवा तात्काळ आम्हाला नियुक्ती द्या अशा पद्धतीचं मागणी कोणत्याही जिल्ह्यामधून होताना दिसत नाही आहे. याचा अर्थ आम्ही भगवान भरोसे आहोत अशाच पद्धतीचं होतं. परंतु जर प्रशिक्षणार्थींना लवकरात लवकर नियुक्ती पाहिजे असेल तर सर्व जिल्ह्यांमधून मागणी व्हायला पाहिजे. तात्काळ जिल्हा सहाय्यक आयुक्त यांना विनंतीपत्र गेले पाहिजेत, विभागीय आयुक्तांना विनंतीपत्र गेले पाहिजे, राज्याच्या आपल्या विभागाच्या मुख्य सचिवांना पत्र गेली पाहिजेत. त्याशिवाय ही प्रोसेस फास्ट होणार नाही. सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की महाराष्ट्र राज्यामध्ये साधारणतः साठ हजार जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत आणि जे एकूण प्रशिक्षणार्थी ऐंशी हजार प्रशिक्षणार्थी सरकारी आस्थापनांमध्ये आहेत, त्यापैकी बहुतांशी विद्यार्थी हे जिल्हा परिषद शाळा, ग्रामपंचायत, तलाठी कार्यालय आणि आरोग्य क्षेत्रामध्ये आहेत. आपण जर एकंदरीत आकडा बघितला तर सर्वाधिक संख्या ही जिल्हा परिषद शाळा आणि ग्रामपंचायतमध्ये आहे, परंतु ग्रामपंचायतची नियुक्तीला सध्या काहीच अडचण नाही आहे. अडचण आहे फक्त जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा, खाजगी शाळा आणि महाविद्यालयामध्ये कार्यरत असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्या असतात. म्हणून मी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती करेल की सुट्ट्या ह्या विद्यार्थ्यांना असतात, प्रशासकीय कामकाज सुरू असतं, म्हणून तुम्ही शासनाला विनंतीपत्र पाठवून लवकरात लवकर आम्हाला नियुक्ती देण्यात यावी, जेणेकरून आमच्या आयुष्याचा महत्त्वाचा अमूल्य वेळ, उमेदीचा वेळ हा वाया जाणार नाही. अशा प्रकारची जर मागणी केली तर तुम्हाला न्याय मिळेल, अन्यथा मिळणार नाही. खूप खूप धन्यवाद.